नमस्कार, तुम्ही ऐकताय रेडीओ MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. मित्रांनो, मी RJ सिद्धी तुमच्या सगळ्यांचं आजच्या विचारधन आणि dinvishesh या कार्यक्रमात स्वागत करते. मित्रांनो, dinvishesh या कार्यक्रमामधून आपण आजच्या दिवसाचे महत्त्व जाणून घेत असतो. तर विचारधन या कार्यक्रमामधून आपण आजचा एक सुंदर विचार जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सर्वात पहिले जाणून घेऊयात आजच्या दिवसातील एक सुंदर विचार विचारधन या कार्यक्रमामधून. पैज लावायची असेल तर स्वतःच्या सोबतच लावा, कारण जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हरलात तर स्वतःचा अहंकार हराल. मित्रांनो, या आजच्या सुंदर विचारधनानंतर जाणून घेऊयात आजचे म्हणजेच अंक 26 ऑगस्ट रोजीचे dinvishesh. मित्रांनो, सर्वात पहिले जाणून घेऊयात आपण 26 ऑगस्ट या दिवशी घडलेल्या काही महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटना. मित्रांनो, आजच्याच दिवशी इसवी सन 1303 साली खिलजी राजवंशीय शासक अल्लाउद्दीन खिलजी यांनी चित्तोडगडचे शासक रतन सिंग यांच्या विरुद्ध युद्ध पुकारून चित्तोडगड हा आपल्या ताब्यात घेतलेला होता. मित्रांनो, इसवी सन 1303 या सालामध्ये अल्लाउद्दीन खिलजी याने चित्तोडवरती आक्रमण केले. चित्तोडच्या टेकडीच्या पायथ्याशी पोहोचल्यावरती त्याच्या सैन्याच्या दोन गटांनी दोन वेगवेगळ्या बाजूंनी किल्ल्यावरती हल्ला केला. मित्रांनो, 2 महिन्यांच्या अयशस्वी घेरावानंतर हल्लेखोरांनी मंजनीक अर्थात मँगलोन वापरून किल्ल्यावरती दगडफेक केली, परंतु तरी देखील किल्ला काबीज करण्यास त्यांना अपयश आले. शेवटी मित्रांनो, 26 ऑगस्ट म्हणजेच आजच्याच दिवशी 1303 या सालामध्ये आक्रमणकर्त्यांनी या चित्तोडच्या किल्ल्यामध्ये प्रवेश केलेला होता. मित्रांनो, यानंतर आजच्या दिवशी घडलेली महत्त्वपूर्ण घटना आहे. इसवी सन 1920 या साली अमेरिकेतील महिलांना 1965च्या कायद्याच्या अंतर्गत मतदान करण्याचा अधिकार मिळाला. मित्रांनो, आजच्याच दिवशी म्हणजेच 26 ऑगस्ट रोजी अमेरिकेतील सर्व राज्यात पूर्ण महिला मत अधिकार मंजूर झाल्यानंतर टेनेसी या राज्याने हे मान्य केले होते. तेव्हा त्यात एक घटना दुरुस्ती देखील करण्यात आली. मित्रांनो, यानंतरची 26 ऑगस्टची महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटना आहे. सन 1994 साली लोन टेनिसपटू रमेश कृष्णन आणि मध्यम पल्ल्याच्या धावपटू बहादूर प्रसाद यांना के. के. बिर्ला फाउंडेशनचा पुरस्कार हा 1994 साली जाहीर करण्यात आला.
तसेच मित्रांनो, सन 2002 साली आफ्रिकेच्या जोहान्सबर्ग शहरात 10 दिवसांच्या पृथ्वी शिखर परिषदेस प्रारंभ हा आजच्याच दिवशी झालेला होता. याचसोबत मित्रांनो, सन 2008मध्ये भारतीय तेलुगू चित्रपट सृष्टीमधील प्रसिद्ध अभिनेते चिरंजीवी यांनी आपला नवीन पक्ष प्रजा राज्यम पक्षाची स्थापना करून आंध्र प्रदेश राज्यातील तिरुपती या ठिकाणी आजच्याच दिवशी पहिली सभा घेतली होती. मित्रांनो, यानंतर आपण आता सविस्तरपणे जाणून घेऊयात 26 ऑगस्ट या दिवसातील काही महत्त्वपूर्ण जन्मदिन, जयंती आणि वाढदिवसांविषयीची सविस्तर माहिती. मित्रांनो, इसवी सन 1891 साली भारतीय हिंदी साहित्याचे लेखक आणि कादंबरीकार आचार्य चतुरसेन शास्त्री यांचा आजच्याच दिवशी जन्म झालेला होता. मित्रांनो, आचार्य चतुरसेन शास्त्री हे हिंदी साहित्याचे भारतीय लेखक होते आणि ते अनेक काल्पनिक ऐतिहासिक कादंबऱ्यांचे लेखन करत. आणि मित्रांनो, आजच्याच दिवशी 1891 साली भारतीय हिंदी साहित्याचे लेखक व कादंबरीकार आचार्य चतुरसेन शास्त्री यांचा जन्म झाला होता. तसेच मित्रांनो, इसवी सन 1910 साली शांततेचा नोबेल पुरस्कार तसेच भारतीय सर्वोच्च पुरस्कार भारतरत्न सन्मानित अल्बेनियन भारतीय रोमन कॅथलिक धर्मगुरू व समाजसेविका मदर टेरेसा यांचा आजच्याच दिवशी जन्म झालेला आहे. याचसोबत मित्रांनो, सन 2012मध्ये झालेल्या आउटलुक इंडियाच्या the greatest Indian या आंतरराष्ट्रीय सर्वेक्षणामध्ये मदर टेरेसा या 5व्या क्रमांकावरती होत्या. मित्रांनो, तसेच आजच्याच दिवशी म्हणजेच 26 ऑगस्ट रोजी इसवी सन 1927 साली भारतीय स्वातंत्र्य कार्यकर्ते, ज्येष्ठ काँग्रेस नेते आणि हरियाणा राज्याचे माजी मुख्यमंत्री बन्सीलाल यांचा देखील आजच्याच दिवशी 1927 साली जन्म झालेला आहे. मित्रांनो, बन्सीलाल हे एक भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे कार्यकर्ते, वरिष्ठ काँग्रेसचे नेते, हरियाणाचे माजी मुख्यमंत्री व आधुनिक हरियाणाचे शिल्पकार म्हणून ओळखले जातात. मित्रांनो, बन्सीलाल हे हरियाणा विधानसभेवरती एकूण 7 वेळा निवडून आलेले आहे.
मित्रांनो, तसेच डिसेंबर 1975 पासून ते मार्च 1977 पर्यंत त्यांनी भारताचे संरक्षण मंत्री म्हणून काम देखील पाहिलेले आहे. 1995 या सालापर्यंत केंद्र सरकारद्वारे पोर्टफोलिओ न घेता म्हणून ते मंत्री म्हणून कार्य करत होते. मित्रांनो, त्यांनी रेल्वे तसेच वाहतूक पोर्टफोलिओ खाते देखील ठेवले. 1996 मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये मार्गक्रमण केल्यावरती त्यांनी हरियाणा विकास पक्षाची स्थापना केली. आणि मित्रांनो, बन्सीलाल यांचा जन्म आजच्याच दिवशी इसवी सन 1927 मध्ये आजच्याच दिवशी झालेला होता. यासोबत मित्रांनो, इसवी सन 1928 मध्ये जगातील सर्वात मोठी सायकल उत्पादक कंपनी हिरो या सायकल्सचे संस्थापक आणि अध्यक्ष व भारतीय व्यापारी ओम प्रकाश मुंजाल यांचा देखील आजच्याच दिवशी जन्म झालेला होता. तसेच मित्रांनो, आजच्याच दिवशी इसवी सन 1956 साली प्रसिद्ध भारतीय राजकारणी व देशाच्या प्रथम पंतप्रधान महिला इंदिरा गांधी यांचे दिवंगत पुत्र संजय गांधी यांच्या पत्नी मेनका गांधी यांचा देखील आजच्याच दिवशी जन्म झालेला होता. मित्रांनो, संजय गांधी हे फिरोज गांधी आणि इंदिरा गांधी यांचे दुसरे चिरंजीव होते. इसवी सन 1977 मध्ये भारतात लादलेल्या आणीबाणीच्या काळात त्यांनी जबरदस्तीने गलिच्छ वस्त्या उखडून किंवा जाळून टाकणे यासारखी कामे हाती घेतली होती. संतती नियमन न करणाऱ्या लोकांच्या शस्त्रक्रिया करण्यावरती संजय गांधी यांनी जोर देखील दिला होता. त्यामुळे ते जुन्या सनातनी विचारांच्या लोकांमध्ये आणि मूलतत्ववादींमध्ये अप्रिय झालेले होते. तसेच मित्रांनो, संजय गांधी हे भारताच्या 7व्या लोकसभेत अमेठी मतदारसंघाकडून निवडून गेलेले खासदार होते. मित्रांनो, तसेच स्वतः चालवत असलेल्या त्यांच्या विमान हे जमिनीवरती कोसळल्यामुळे या झालेल्या अपघातात संजय गांधी यांचे निधन झाले होते. मित्रांनो, आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊयात आजच्याच दिवशी म्हणजेच 26 ऑगस्ट रोजी असलेल्या पुण्यतिथी आणि स्मृतिदिनाबद्दलची सविस्तर माहिती. मित्रांनो, आजच्याच दिवशी इसवी सन 1934 साली प्रसिद्ध भारतीय बंगाली संगीतकार, गीतकार, गायक तसेच महान कायदेपंडित, परोपकारी समाजसेवक, शिक्षणतज्ञ, साहित्यिक अतुल प्रसाद सेन यांचे आज याच दिवशी निधन झाले होते.
तसेच मित्रांनो, इसवी सन 1948 साली ख्यातनाम महाराष्ट्रीयन मराठी साहित्यकार, लेखक, नाट्याचार्य, पत्रकार आणि लोकमान्य बाळगंगाधर टिळक यांचे सहकारी तसेच केसरी या वृत्तपत्राचे संपादक आणि नवकाळ या वृत्तपत्राचे संस्थापक कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर यांचे आजच्याच दिवशी निधन झाले होते. याचसोबत मित्रांनो, इसवी सन 1975 साली भारतीय स्वतंत्र सेनानी व काँग्रेस सेवा दलाचे संस्थापक व राजकारणी डॉक्टर नारायण सुब्बाराव हार्दिकर यांचे देखील आजच्याच दिवशी निधन झाले होते. तसेच मित्रांनो, इसवी सन 2012 साली पद्मभूषण पुरस्कार सन्मानित प्रसिद्ध भारतीय स्वतंत्र सेनानी, हिंदी चित्रपट आणि रंगमंच अभिनेते ए. के. हंगल यांचे देखील आजच्याच दिवशी निधन झालेले आहे. मित्रांनो, ही होती आजच्या dinvishesh या कार्यक्रमातील सविस्तर माहिती. मित्रांनो, असेच काही भरपूर सारे कार्यक्रम ऐकण्यासाठी आणि भरपूर साऱ्या कार्यक्रमांमधून अभ्यास करण्यासाठी तसेच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी तसेच रेडिओ MPSC गुरुसोबतचा रोजचा अभ्यास करण्यासाठी स्टे ट्यून टू तुमचा आवडता आणि लाडका रेडिओ, ज्याचं नाव आहे radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.